CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ओम बालक मंदिर व ओम बाल विद्या मंदिर ओम किड्स यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बाळासाहेब पवार, अध्यक्ष शिवा ट्रस्ट, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी डॉक्टर सेल संग्राम ताठे साहेब, पोलीस निरीक्षक सातारा पोलीस स्टेशन भारत तिनगोटे, ज्ञानदेव सांगडे, प्रदीप विखे, संदीप लांडगे, दिलीप बोर्ट सर, दीपक साळुंके सोळुंके, प्रल्हाद जाधव सर, अहिलाजी साबळे सर, सौ मंगलाताई जाधव, दिगंबर मगर सर, सौ प्रियंका मगर मॅ पाटील मॅडम, श्रीमती प्राजक्ता जाधव, ज्ञानेश्वर जाधव व अन्य गुरुजन वर्ग व कर्मचारी, पालकवर्ग यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखडे.